सिन्नर तालुक्यातील पाटपिंपरी येथील एका महिलेवर तेथील एका नराधमाने घरात कुणीच नसल्याचा फायदा घेत त्या महिलेवर अतिप्रसंग केल्याची घटना घडल्याने सदर घटनेची लवकरात लवकर चौकशी करून संबंधित नराधमास कठोर अशी शिक्षा करण्याची मागणी सिन्नर तालुका मनसे व पीडित महिलेच्या नातेवाईकांनी सिन्नर MIDC police ठाण्यात निवेदन देऊन केली आहे. सिन्नर तालुक्यातील पाटपिंपरी येथे वास्तव्यास असणाऱ्या पीडित महिलेवर तेथीलच एका नराधमाने घरात कुणीही नसल्याचा फायदा घेत अतिप्रसंग केल्याने पीडित महिलेच्या कुटुंबियांनी सिन्नर तालुका मनसेच्या महिला अध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्याकडे न्यायासाठी धाव घेतली. त्यांनी तत्काळ सिन्नर MIDC police Thane गाठून संबंधित नराधमास चौकशी करून कठोर शिक्षा करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन दिले. याप्रसंगी त्यांच्यासमवेत पीडित महिला व नातेवाईक यांसह मनसे उपतालुका अध्यक्ष मनीषा वाघ, तालुका संघटक सुरेखा ढोली, जनहिततर्फे बाळू पवार, निर्मला पवार, ईश्वर जाधव, रवींद्र डावखर, किरण मोरे, योगेश उगले, रवींद्र वाघ, अमोल मुर्तडक, राहुल उगले आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
जय मनसे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला तालुका अध्यक्ष. आज MIDC police स्टेशनमध्ये एक निवेदन दिले आहे. पीडित महिलेचं मला नाव सांगता येणार नाही, परंतु एका पीडित महिलेवरती अतिप्रसंग झालेला आहे आणि ज्यावेळी तिचा नवरा बाहेरगावी गेलेला असताना हा विषय झालेला आहे. तर त्या संदर्भात आम्ही MIDC police station येथील PI साहेबांना लेखी स्वरूपात एक निवेदन दिलं आहे की पीडित महिलेला लवकरात लवकर न्याय द्यावा. तसेच जे आत्ता महाराष्ट्रात होत आहे की असुरक्षितेचे वातावरण वाढत आहे, त्याला आळा बसण्याकरता महिलांना सुरक्षिततेसाठी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तुम्ही कारवाई करा. तसेच जो आरोपी आहे त्याची लवकरात लवकर चौकशी करून आरोपीला अटक करण्यात यावं, असे पद्धतीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज इथे दिलेलं आहे.
न्याय न्याय अत्याचार झाला आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जो आरोपी आहे ना, त्यांना लवकरच कडक शासन होणं गरजेचं आहे. त्यांना आरोपीला अटक करण्यात यावं.